1997 ते 2000 मध्ये सुरू झालं. जो स्थलांतरित भटकंती करून येणारा जो मजूर वर्ग शहरामध्ये येतो तो गायरान जमीन किंवा सरकारी पट जमिनीवरती वास्तव्य करतो आणि मग त्यांना त्याचे मूलभूत अधिकार सर्वांना मिळावे यासाठीच लढाई संतुलन संस्थेने 30 वर्षापूर्वी सुरू केली. आणि त्यातील एक महत्वाचा मुद्दा की या लोकांना राहण्यासाठी निवारा त्यांच्या हक्काचा मिळेल का या विषयावरती काम करत असताना 2000 मध्ये पुण्याचे कलेक्टर यांना आम्ही निवेदन दिलं, म्हणजे 25 वर्षापूर्वी. त्याच्यानंतर सातत्याने मिटिंगा बैठका करून महाराष्ट्र महसूल अधिनियम 1966च्या नियम 1971च्या 45 कलमामध्ये अतिस्पष्ट लिहिले की भूमिहीन मागासवर्गीयांना कलेक्टराने 1 गुंठा जमीन विनामूल्य देणे आहे. हे कायद्यामध्ये तरतूद असली तरी महाराष्ट्र शासनाकडे तसं धोरण नव्हतं, म्हणून आम्हाला अनेक वर्ष या प्रशासनाने डावललं होतं. यासाठी 2007 मध्ये तहसीलदाराचा अहवाल निघाला. 2000 सुमारे 7 मध्ये ग्रामसभेचा ठराव घेतला लोकांना 17 मध्ये जमीन देण्याचा, आणि 2018 मध्ये एक मोठं आंदोलन पुणे जिल्ह्यामध्ये झाल्यानंतर 2018 मध्ये पुण्याच्या कलेक्टरांनी मंत्रालयामध्ये महसूल विभागाला आपल्या वतीने निवेदन पाठवलं. 2018 ऑक्टोबर मध्ये पाठवल्यानंतर याच महिन्यामध्ये 2018 नोव्हेंबर मध्ये महाराष्ट्र शासनाने एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि महाराष्ट्र राज्यातील गायरान जमिनीवर निवास परियोजनासाठी ज्यांनी अतिक्रमणे केलेली आहेत त्यांना भूमिहीन मागासवर्गीय यांना 1.5 गुंठा जमीन आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना 500 स्क्वेअर फीट जमीन अशी मोफत शासनाने द्यायचा अशा प्रकारचा एक ऐतिहासिक निर्णय 2018 मध्ये झालेला आहे. त्या ऐतिहासिक निर्णयानंतर आम्ही पुण्याचे कलेक्टर की ज्या ठिकाणी आमचे 2000हून अधिक गायरान जमिनीमध्ये वाघोलीमध्ये लोक राहत आहेत पाठपुरावा केला. 2023 मध्ये वाघोली ते कलेक्टर कचेरी, मध्यंतरी कोविड कालखंड आला होता, 23 मध्ये वाघोली ते कलेक्टर कचेरी वॉक केला, त्यावेळेलाही कलेक्टरांनी आम्हाला प्रॉमिसिंग केलं. त्याच्यानंतर 2024 मध्ये ज्या वेळेला सुहास दिवसे साहेब कलेक्टर होते त्यांच्याबरोबर बैठक झाली आणि आता सध्याच्या कलेक्टरांच्या बरोबर 1 एप्रिलला बैठक झाली. म्हणजे साधारणतः आमच्या लक्षात येतं की प्रशासन हे शासनाने केलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहे. कारण पुण्याच्या आसपासला असलेल्या सगळ्या जमिनी या सगळ्या महानगरपालिकेला, शासनाला आणि किंबहुना राजकर्त्यांना घशामध्ये घालायच्या आहेत. गायरानामध्ये राहणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला जमीन देण्याचा शासन निर्णयाची अंमलबजावणी प्रशासनाने करावी यासाठीचा आमचा शेवटचा निर्णय म्हणजे आपण खाण कामगार असतील, त्याच्यामध्ये आदिवासी बांधव आणि भगिनी असतील, यांनी शेवटचा अंतिम की ज्यावेळेला धोरण नव्हतं, धोरण करून आणलं, धोरण करून आणल्यानंतर जी अंमलबजावणी करणारी जी यंत्रणा प्रशासकीय आहे ती मुद्दाम जाणीवपूर्वक म्हणजे पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्यावरती मी अति समजदारीनं मी बोलतो आहे की ते स्वतः टाळाटाळ करतायत, किंबहुना त्यांनी शासनाचा GR समजून घेतला किंवा नाही असं कळत नाही आणि त्यांना देता येतं परंतु ते आता देता येत नाही अशी भूमिका घेत आहेत. आता आमची ही भूमिका ठाम आम्ही घेतलेली आहे की जोपर्यंत तुम्ही त्या शासनाच्या GR ची अंमलबजावणी करत नाही तोपर्यंत आम्ही आमचं अन्नत्याग सत्याग्रह सोडणार नाही. आणि ज्या तुम्हाला काय अडचणी असतील त्या तिथे सांगा, पण अडचणी येण्याचा काही प्रश्न नाही, कारण शासन निर्णय तुमच्या बरोबर आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी वाघोलीमध्ये एक ठिकाणी अनधिकृत कचरा होता, तो कचरा आम्ही हलवला NGT मध्ये जाऊन. त्या कचऱ्यामध्ये महिला कष्टकऱ्यांच्यासाठी त्या ठिकाणी भवन व्हावं ही मागणी आहे. त्याचबरोबर शिरूर, दौंड आणि हवेली तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने भील समुदाय वनजमिनीमध्ये राहतो, पिढ्याने पिढ्या राहतो, परंतु त्यांच्या घराखालची जमीन त्यांच्या नावाने नाही, ते जे कसतात ती जमीन त्यांच्या नावाने नाही, त्यांच्या नावाने सातबारे होत नाही. ही मागणी त्याचबरोबर ठेवलेली आहे. त्याचबरोबर अशा अनेक मागण्या सुसंगत आपल्या सगळ्यांना परिचित डेक्कन झेड ब्रिज खाली मोठ्या संख्येनं पारधी समुदाय राहतो अत्यंत विदारक अवस्थेमध्ये आणि अनेक वेळेला पुण्यामध्ये जेव्हा जेव्हा पूर येतो तेव्हा तेव्हा त्यांचा प्रपंच वाहून जातो. या पूरग्रस्त पारधी डेक्कन झेड ब्रिज खाली राहणाऱ्या सुमारे 450 अधिक पुण्यामधील पारधी समुदायाचं पुनर्वसन सुद्धा पुणे जिल्ह्यातील आणि महानगरपालिकेने आणि जिल्हाधिकाऱ्यांनी किंबहुना करावं अशीही आमची मागणी आहे. त्याचबरोबर आपल्या म्हणजे जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी अत्यंत कळीचा विषय खानपड आणि मुरुमपड जमिनी आहेत आणि खानपड आणि मुरुमपड जमिनी ह्या हायवेच्या रोडच्या लगत असल्या कारणाने त्याच्यावरती धनदांडग्यांची अतिक्रमण आहेत, मोक्यावरच्या जागेवरती आहे. तर ह्या ज्या खानपड आणि मुरुमपड जमिनी आहेत या सुद्धा जमिनी या उपेक्षित वंचितांच्या उपजीविकेसाठी शासनाने ताब्यात घेऊन त्यांच्यासाठी द्यावं अशा प्रकारच्या आपल्या एक 6-7 मागण्या अधिक मागण्या आहेत. यासाठी आपण 15 ऑक्टोबर पासून वाघोली येथे गायरानामध्ये, वाघेश्वर नगर या गायरानामध्ये अन्नत्याग उपोषण सत्याग्रहाच्या आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वजण त्या ठिकाणी या 12 वाजता, दर दिवशी 12 वाजता आपण प्रेस मीडियाला संबोधित करण्याचं आपण आयोजन केलेलं आहे. उद्या सुरू होईल सुमारे 11च्या सुमारास उद्या सुरू झालं आंदोलन. तर हे आंदोलन आम्ही जोपर्यंत आमच्या नावाने 7/12च्या नोंदी होत नाही तोपर्यंत आपण उठणार नाही अशा प्रकारचा निर्धार आहे आणि आपण सर्वजण यासाठी सहकार्य करावं अशी आमची कळकळीची विनंती आहे.
आंदोलनाला कोण बसतंय? किती लोक?
साधारणतः मी स्वतः म्हणजे ॲडव्होकेट BM रेगे आणि माझ्या बरोबरीनं सुमारे 50 ते 60 दगडखाण कामगार आणि आदिवासी बांधव आणि भगिनी या उपोषणाला बसणार आहेत.
महाराष्ट्र हे दख्खनचं पठार असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये दगडफोडीचा उद्योग चालतो. संतुलनचं काम तसं संपूर्ण महाराष्ट्रभर चालतं. दगडखाणीतील सर्व क्षेत्रातील कामगारांचे सारखेच प्रश्न आहेत. नाशिक असेल, कोल्हापूर, सातारा, सांगली असेल की जिथं आमचं सध्याही काम चालू आहे, प्रत्येक ठिकाणी हाच लढा की गायरान जमिनीमध्ये आम्ही अतिक्रमण करून राहतो आहे आणि त्या जमिनी आमच्या नावाने करण्यात याव्यात. किंबहुना पुण्यामध्ये आपण करतोय, परंतु या सर्व जिल्ह्यातून प्रतिनिधिक स्वरूपाचे दगडखाण कामगार या ठिकाणी ह्या आंदोलनामध्ये सहभागी होतील. आणि एकदा का आपल्याला पुणे जिल्ह्यामध्ये या प्रमाणात यश आलं की किंबहुना हे पूर्ण महाराष्ट्रातील सर्व दगडखाण कामगारांना न्याय देण्यासारखं असेल. त्याच्यामध्ये आदिवासी जो समुदाय आहे, विशेष करून पारधी आणि भिल समुदाय, हा अत्यंत कठीण आणि अवघड परिस्थितीमध्ये आजही पुणे जिल्ह्यामध्येही जगतो आहे. आणि ते राहतायत फॉरेस्ट जमिनीमध्ये, गायरान जमिनीमध्ये. ती नावावरती त्यांच्या नसल्यामुळे त्यांना कुठल्या पंतप्रधान आवास योजना असेल किंवा कुठल्या गृहयोजना असतील त्याचा लाभही त्यांना घेता येत नाही, कारण त्या जमिनी त्यांच्या नावावरती नाही आहेत. किंवा काही वनजमिनीमध्ये ते उदरनिर्वाहासाठी कसतायत, परंतु त्या वनजमिनी त्यांना हस्तांतरित केलेल्या नाहीत. आणि शासनाचे GR आहेत की आदिवासींना त्यांची निवाराची घरं, जागा आणि कसण्या उपजीविकेच्या जमिनी त्यांच्या नावे द्या, असे शासन निर्णय स्पष्ट असून देखील इथे सुद्धा प्रशासन कुठेतरी यांना वंचित ठेवण्यामागे जबाबदार राहत आहे असं वाटतंय.
कुठेतरी आत्ता पिंपरी चिंचवडमध्ये 4-5 महिन्यांपूर्वी 400 एकर पट्टा गायरान जमिनीचा तो गावकऱ्यांच्या ताब्यात होता, तो आता मनपानं पाडलेला आहे, जमीनदोस्त झालेला आहे. त्यावर माहिती आहे का आपल्याला?
त्याची कल्पना नाही, परंतु मोशी भागामध्ये सर एक 200 एकर वरती दगडखाण कामगारचा प्लॅन आहे 200 एकरचा, की जो जेव्हा आपले शंकररावजी चव्हाण मुख्यमंत्री होते 1980च्या दरम्यान, त्यावेळेला त्यांनी मोशीमध्ये 200 एकर जमीन ही खानपड केली आणि त्याच्यामध्ये 30 एकर जमीन खाण कामगारांच्या घरासाठी आरक्षित केलेली आहे. परंतु त्या जागेमध्ये खनन केल्यामुळे ती जागा ही आज इव्हन सॅटेलाइटमध्ये पाहिली तर ती दिसून येत नाही आणि ती महानगरपालिका ऑलरेडी गडप करण्याच्या प्रोसेस आहे. त्या संदर्भात आम्ही मुंबईच्या हायकोर्टामध्ये एक पिटिशन दाखल केलेलं आहे की ती राखीव 30 एकर जमीन ही खाण कामगारांच्या सुमारे 700 कुटुंबियांच्या विकासासाठी गृहनिर्माण संस्थेसाठी द्यावी अशा प्रकारचा लढा आहे. एकंदरीतच आता वाघोली महानगरपालिकेत आलेली आहे, त्याच्यामुळं 38 गावामधल्या ज्या शासकीय जमिनी आहेत ह्या आम्हाला वाटतं की महानगरपालिका ती घशामध्ये घेण्याच्या प्रोसेसमध्ये आहे, त्या अडवायच्या, त्या घ्यायच्या आहेत, लोकांना जमिनीचे हक्क द्यायचे नाहीत अशी भूमिका महानगरपालिकेची आणि कलेक्टरांची दिसते आपल्याला, आयुक्तांची. त्यामुळे त्याचा आम्ही निषेध करतो आहोत. ज्या आपल्या 38 गावांमध्ये गायरानामध्ये पिढ्यानी पिढ्यांची लोक राहत आहेत ती जमिनी त्यांच्या नावाने केल्या पाहिजेत, त्यासाठी शासन निर्णय आहे, त्या निर्णयाची अंमलबजावणी प्रशासनाने करावी, अन्यथा गांधी शांततेच्या मार्गाने आपण आंदोलन सुरू केलं हे किती काळ चालेल, जोपर्यंत सातबारा होत नाही तोपर्यंत आम्ही उठायचं नाही असं ठरवलेलं आहे.
इंदिरा गांधींच्या काळामध्ये गायरान जमीन ह्या वाटप झाल्या होत्या, 85चा काळ आहे तो.
आता तो काळ आणि आताचा काळ यामध्ये गायरान जमिनी हडप झाल्या आहेत भरपूर. याबद्दल आपला आढावा हा किती वर्ष चालू आहे?
किंबहुना सर आपल्याला सांगायला म्हणजे आनंदी वाटेल की 1984 मध्ये राहील त्याचं घर कसेल त्याची जमीन, नसेल त्याचं काय, आणि नसेल त्यांना भूदान चळवळ आपल्याला माहिती आहे की भूदान चळवळीमध्ये अनेकांनी जमिनी आपल्या एक्स्ट्रा जमिनी हँडओव्हर केल्या, गरिबांसाठी दिल्या. ही एक काळची चळवळ उभी राहिली होती. पण आता काही काला त्याच्या वेळेला इंदिरा आवास योजना असेल, त्यांना जमिनी देणं असेल, काही बेंगॉली लोक असतील त्यांना जमिनी इंदिरा गांधींनी अलॉटमेंट केल्या होत्या. त्यावेळेचा पिरियड की जिथं गोरगरिबांची सहानुभूतीपूर्वक विचार केला जात होता. मात्र आता सरकारी जमिनी ह्या धनदांडग्यांच्या व्यतिरिक्त छोट्या वंचित आणि उपेक्षित आणि भटकंती करणाऱ्या समुदायाच्या ना द्यायची नाही, अशी ही अत्यंत खंतजनक मानसिकता ही शासनामध्ये आणि प्रशासनामध्ये आपल्याला अनुभवायला येते. आणि भयंकर याच्यामध्ये सुमारे 30 वर्ष 100हून अधिक आंदोलनं या मुद्द्यावरती दगडखान परिषद आणि संतुलन संस्थेने केलेलं आहे.
मग आता आपल्याला वाटतंय का आपण अन्नत्याग करताय उद्यापासून, मग काय त्याचा यशस्वी त्याला फळ मिळेल?
आम्हाला विश्वास आहे लोकशाहीवरती आणि आमच्या स्वतःच्या विश्वासावरती आणि आमच्या हक्कावरती. किंबहुना हक्क हे संविधानाने आपल्याला दिलेले आहेत आणि हे हक्क मिळवण्यासाठी आपल्याला संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही. इतके दिवसापासून म्हणजे जिथं खाण कामगारांकडे काही नव्हतं त्यांना सर्व पुरा तयार केले. ज्या खाण कामगारांना शासन धोरण नव्हतं ते धोरण आम्ही करून आणलं. आता झाडाचं फळ पिकलंय, ते फळ हातामध्ये कसं घ्यावं यासाठीचा एक मोठा लढा आपण आता उभा करतोय. आणि हा आशा आहे की हा आम्ही घेतल्याशिवाय थांबणार नाही. आपल्या सर्वांच्या पाठिंब्याने निश्चित यामध्ये आम्हाला यश मिळेल अशी आम्हाला आशा आहे.
आम्हा लोकांनी सर्व खाण कामगार, पारधी समाज आणि आदिवासींनी मिळून जेव्हा 6 दिवस सत्याग्रह केला, क्योंकि ऑक्टोबर महिना आम्ही विश्वास करतो महात्मा गांधीजीचा महिना आहे आणि ते 2018ला शासनाने आमचा प्रस्ताव मंत्रालयाला पाठवलं आणि तिथे आम्हाला यश आला. आम्हाला 1 गुंठ्याची मागणी असताना ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडेने 1.5 गुंठेपर्यंत जमीन देण्यात यावी असा जे शासन निर्णय खाली पाठवलेला आहे त्याची आजपर्यंत अंमलबजावणी झालेली नाही. आणि आत्ता पण ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आमचे खाण कामगार, महिला संघटना आणि आदिवासी, त्याचबरोबर पारधी जे आहेत रस्त्यावर राहणारे, भीक मागून पोट भरणारे, ते सगळे मिळून आम्ही ज्या सत्याग्रहाला उद्यापासून बसणार आहोत ते विशेषकर आम्हाला आपण म्हणतो ना तिसरा डोळा, तर ते तुम्ही आहात पत्रकार सगळे बंधू भगिनींनी. तर तुमच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही जेव्हा शासन आणि प्रशासनापर्यंत आमचा प्रश्न पोहोचवलं तर आम्हाला नक्की विजय आणि यश मिळणार आहेत याची आम्हाला खात्री आहे. जिंदाबाद.